नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. आज आपण श्री समर्थ ॲग्रोच्या सायझर या औषधाबद्दल माहिती घेणार आहोत. आता ही जी औषध आहे हे फळाची साईज वाढवण्यासाठी दिलं जातं. जसं आपलं पेरूची बाग असेल, आंब्याच्या असेल, जांभूळ असेल, सीताफळ असेल, लिंबू असेल किंवा भाजीपाला पिकं असतील, हे औषध दिल्यामुळे फळाची किंवा प्रचंड साईज वाढते किंवा ऊसाच्या पेऱ्यांची जाडी वाढते. ऊसामध्ये जर हे दिलं, ऊसाच्या पेऱ्याची जाडी वाढते, लांबी वाढते. फळामध्ये आफ्टर सेटिंग म्हणजे किंवा पेरूमध्ये विचार केला, मार्बल साईज झाले पेरू किंवा आंबा असा मार्बल साईज झाला, त्यानंतर आपण हे द्यावं, त्याच्यामुळे चांगली साईज होते. हा पूर्ण ऑर्गॅनिक बेस आहे. तसेच समजा आता ह्याला जरी नाव जरी सायझर असलं तरी हे पूर्ण मुळ्यापासून शेंडापर्यंत प्रचंड व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जे म्हणतो ना, प्रचंड वाढवतं. कांद्यामध्ये दिलं प्रचंड साईज वाढवते, डाळिंबामध्ये दिलं प्रचंड साईज वाढवते. समजा आपल्याला झाड हिरवगार करायचंय, नुसतं झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करायची म्हणजे झाडाचं ब्रँचिंग वाढवायचंय, झाडाला फुलं वाढवायचे आहेत, झाडाला हिरवळ वाढवायची आहे, त्याच्यासाठी सुद्धा याचा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळं जीवाणूंना सेफ आहे. जमिनीमध्ये गांडूळ पण ह्याच्यामुळे अट्रॅक्ट होतात, जमीन आपली भुसभुशीत होते आणि ओव्हरऑल पिकाचं उत्पन्न वाढते. धन्यवाद.